भिडे हे वेगवेगळ्या दर सहा महिन्यांनी एक एक विषय काढतात, एखाद्या चांगल्या सत्पुरुषांवर टीका करतात आणि हा बीजेपी बीजेपीचा अजेंडा हे राबवत आहेत. गेली पाच वर्षापासून, मागच्या पाच वर्ष, त्याच्या पाच वर्ष ते अजेंडा बीजेपीचा राबवत आहेत. आपल्या सामान्य लोकांना त्यांच्या विचारांवर वेगवेगळ्या त्याच्यावर घाव घालतायत आणि त्यांना हे यासाठी करायचं आहे की आपल्या राज काँग्रेस पार्टी आणि इतर पक्षांच्या बाबत ते वेगवेगळ्या भूमिका घेऊन, वेगवेगळे विषय घेऊन आणि वेगवेगळ्या सत्पुरुषांवर असेच तारसरे ओढत असतात. त्यासाठी त्यांचा आपण एकमुखानं पुन्हा धिक्कार करूया आणि इथेच थांबूया. चला.